त्यावेळी तिला पोलिसांनी अरेस्ट केले होते. मी मुख्यमंत्री असले असते ना तर महिला पोलिसांना पाठवून तिला खूप सारा चांगलं दाखवले असते की, कारण हे काय आहे की चीप स्टंट्स करणारे हे लोक आहेत. ते दोघं बायको नवरा जे आहे ना,
छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आपल्यासोबत खासदार Imtiaz Jalil आहेत. अ, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यावर टीका करण्यात आली की तुम्ही पाच वर्षात काही केलं नाही, दंगली घडवल्या, शहरवासियांना कोणताही आधार दिला नाही. कालच्या सभेत सुद्धा तेच झालं. काय सांगाल?
नाही, हे चुकीचं आहे असं बोलणं की मी काहीच केलं नाही आहे, हे खोटं आहे. कारण मी पाच वर्ष गोट्या खेळत होतो, गिल्ली डंडा खेळत होतो, त्यांना हे दिसलं नाही आहे काय, हं? काहीतरी मी करत होतो ना, असं असं गप्प बसलेलं थोडी होतं. मी गार्डनमध्ये जाऊन फिरत होतं, फिल्म्स बघत होतं, हं, एंटरटेनमेंट करत होतो माझा स्वतःचा. माझ्यावर बोट दाखवण्याच्या ऐवजी तुम्ही सांगा ना तुम्ही काय करणार आहे, तुम्ही काय केलेले आहे, आपलं स्वतःचं सांगा ना. कशाला हे त्यांनी केलं नाही, आपला अंदर पहिले झाक के देखो बोलना, हं, अपने गिरेबान में झाक के देखो. ते काही करणार नाही, यांनी हे केलं नाही, त्यांनी हे केलं नाही नाही आणि तुम्ही सगळंच आहे जे काही चांगलं झालेलं आहे हे आदरणीय साहेबांनी केलेले आहे.
उमेदवारी दाखल करण्याच्या दिवशी तुम्ही एक अ, हे केलं होतं की इथं धार्मिक दंगली होतील किंवा धार्मिक मुद्द्यावर ही सगळी प्रचार यंत्रणा कामाला लागेल असं म्हणलं होतं. ती भीती व्यक्त केली होती.
हो,
अ, ते दिसलं का? आणि आता ही निवडणूक या टप्प्यावर तुम्हाला जे अपेक्षित होतं विकासाच्या मुद्द्यावर लढावी, ते झालंय का आजपर्यंतच्या प्रचारात?
आजपर्यंतच्या प्रचारामध्ये जातीचा कुठेही उल्लेख आलेला नाही आहे. त्याचं कारण एक आहे की लोक त्यांना उचलून बाहेर फेकतील, हं, की तुम्ही त्याच ते मुद्दा घेऊन आले तर. त्यांना पाणी पाहिजे, रोजगार पाहिजे, पण धार्मिक मुद्दा काढण्याचा प्रयत्न कोणी केला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी. मंगलसूत्र ला लेंगे, ये पैसा घुसपैठियों को दे डालेंगे, काही आवश्यकता नाही असं बोलण्याचं. तुम्ही विकासाच्या बाबतीत इतकं चांगलं काम केलेले आहे, मग जे लोकसभेची निवडणूक कशासाठी आहे? याच मुद्द्यावर ना, विकासाच्या मुद्द्यावर असतं ना की देशासाठी आपण काय करणार आहे, काय नवीन प्रयोग, नवीन स्कीम्स आणणार आहे. ते न घेता जेव्हा त्यांना हे कळलं की अब की बार चारसो पार, ते स्वप्न तुमचं साकार होणार नाही, तर ट्राईड अँड टेस्टेड फॉर्म्युला काय आहे की हिंदू मुस्लिम करायचं, आणि ते सुरू केलं त्यांनी तसंच. पण ति इथे त्यांच्या पार्टीच्या किंवा त्यांच्या अलायन्स पार्टनरला ते मुद्दे घेता येत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोर जे माणूस उभे आहे, हा, जे सिटिंग खासदार आहे Imtiaz Jalil, ते जातीच्या बाबतीत बोलतच नाही आहे, हा, ते फक्त आपल्या विकासाच्या बाबतीत बोलत आहे की मी काय केलेलं आहे, काय करणार आहे आहे.
मग तुम्ही या अ, पंधरवड्यामध्ये मतदारांच्या समोर काय घेऊन गेलात?
मी काय आहे की एक पुस्तक मी काढले, हं एकमेव मी असा खासदार असणार आहे आणि त्याच्यामध्ये काय लिहिलं मी की नेता नाही बेटा चुनना आहे. हं आणि त्याचं का कारण आहे की Imtiaz Jalil यांना मत देण्याचं पाच कारण: सर्व धर्म समभाव, दहा वर्षामध्ये कुठल्याही काही संविधान बळकटीकरण, मूलभूत हक संरक्षणासाठी, सर्वांगीण विकास आणि मानवता न्यायवाद, या पाच मुद्द्यावर मागच्या दहा वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून याच मुद्द्यावर मी काम केलेले आहे. आणि लोकांना असं वाटतं की जेव्हा आम्ही इम्तियाज जलीलला मतदान करतो तर आम्हाला असं वाटत नाही आम्ही एका नेत्याला मतदान करतो, आम्ही एक बेटाला मतदान करतो, एका भावाला मतदान करतो. आणि या पुस्तकामध्ये मी काय माझं का दिलेले आहे हे सगळे माझे काय काय लोकसभामध्ये मी प्रश्न उपस्थित केलेले आहे, मी काय काय मुद्दे घेतलेले आहे, विकासाचे कोणकोणतं कामं केलेले आहे, फक्त गप्पा मारणारे नाही, विथ फोटोग्राफ सहित.
म्हणून तुम्ही अ, मतदारांना आवाहन केलात की नेता नाही बेटा चुनना आहे.
बेटा हे तुम्हाला पाठवत आहे. पटेल तर एकदा पटेल तर एकदा वाचा, नाहीतर आता त्याला रद्दीमध्ये फेकून टाका.
नाही, आता बघूया इकडे दोन नेत्यांना लोक अ, चुनतात की बेटीला ते निवडतात.
काय आहे की दुसरे जे कॅन्डिडेट आहे, हां संदीपान भुमरेस आहे, त्यांनी अशी पुस्तक काढायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये एक दहा वीस पानावर हा एक एक फोटोग्राफ टाकायचं होतं की ह्या दासी देशी दारूची दुकान नंबर एक, बघा किती चांगली दुकान मी तयार केली. हा असं वीस पंचवीस तर तुम्ही तो देशी दारूचं दुका दुकानच का काढले असते ना कलरफुलमध्ये, उसमें लोक पिताना असं हा चांगले फोटोज आले असते त्याच्या बाबतीत. हा खैरे साहेबांचे फोटो. हां विकासाच्या बाबतीत बघलो की मतलब कुठेतरी जाऊन आपला प्रार्थना करायचे, हे करायचं, ते करायचे, हे तुमचं व्यक्तिगत असतं बाबा. हां लोकांसाठी काय करणार आहे, काय केलं आहे ते सांगणं महत्वाचं आहे. वीस वर्ष तुम्ही काम केलं होतं ना, काहीतरी एक एक दहा पानाची पुस्तक काढली असती, इतकी मोठी काढण्याचं काही हे नाही होतं.
म्हणजे थेट तुमचा चंद्रकांत खैरे यांच्यावर आरोप आहे की वीस वर्षात काय केलं आणि तुम्ही दहा वर्ष दहा वर्षात काय केलं हे एकमेकांसमोर दाखवावं.
किती पानाचं नाही. मी काय आहे की ते वारंवार बोलतो की इम्तियाज जलीलनं काही केलं नाही, ते खोटं आहे रे बाबा. मी गोट्या खेळलेल्या आहे, पाच वर्ष गोट्या खेळत होतो, गिल्ली डंडा खेळत होतो मी. आणि आता लोक आलेले आहे समोर, त्यांना असं वाटत असेल की इम्तियाज जलीलनं काम केलं तर मतदान करतील, नाही केलं तर ते मला घरी पाठवतील.
बघूया, म्हणजे आता या निवडणुकीमध्ये अ, हे दहा वर्ष म्हणजे मागच्या पाच वर्षात काय करत होते आणि ते वीस वर्षात काय करत होते याचा जो रेशो आहे तो मतदार चांगल्या पद्धतीने ओळखतायत आणि त्यावरच आता ते मतदान करतील. अ, दुसरा एक विषय आहे की हैदराबादमध्ये Navneet Rana यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याविरोधात गुन्हा दाखल झाले.
काय हे की मतलब खूप चीप पब्लिसिटीसाठी ही महिला जी आहे ना खूप सारे स्टंट्स करते. म्हणजे मला वाटत नाही की तिला इतकं जा-, जास्त महत्त्व देण्याची आवश्यकता आहे. म्हणजे तिला असं वाटतं की नॉर्मल जीवनामध्येही ती फिल्म ॲक्ट्रेससारखी वागतं, हं? तिच्या बोलण्याचा आणि तिच्या म्हणजे इतके ॲक्टिंग ती करते ना की लोकांना कळतं की यार ही नॅचरल वाटत नाही ही महिला करके. आणि राजनीतिकसाठी कोणत्या खालच्या पातळीवरती जाऊ शकते. हां, मी काय उद्धव ठाकरे साहेबांचं हे नाही शिवसेनेचा, पण ही महिला हनुमान चालिसाचं हे सुरू केली होती की आपल्याला सगळ्यांना हनुमानचा, अरे तू वाच ना तुझ्या घरी. तर ती काय बोलली होती की नाही मी मला उद्धव ठाकरे साहेबांच्या घरामध्ये जाऊन किंवा त्यांच्या घरासमोर काय देणं घेणं, कोणत्या धर्मामध्ये असं लिहिलेलं आहे बाई हा, की कोणत्या दुन्या दुसऱ्यांच्या घराच्या समोर जाऊन तुम्ही हनुमान चालिसा, हं? त्यावेळी तिला पोलिसांनी अरेस्ट केले होते. मी मुख्यमंत्री असले असते ना तर महिला पोलिसांना पाठवून तिला खूप सारा चांगलं दाखवले असते की, कारण हे काय आहे की चीप स्टंट्स करणारे हे लोक आहेत. ते दोघं बायको नवरा जे आहे ना त्यांचे मतलब त्यांचं लेवल नाही आहे की ते ओवैसी साहेबांच्या बाबतीत बोलणं. ते इतकं सिनियर ए एम पी आहे ते, संसद रत्न त्यांना मिळालेला आहे. आणि हे नवीन नौटंकी येणारी बाई ती काही बोलणार असेल, हं? तिला असं वाटतं की नाही मी एका फिल्मची शूटिंग आहे, तिला कॅमेरा बघितलं की तिला असं वाटतं की मी फिल्मची शूटिंग करत आहे का, म्हणजे तिच्या बोलण्याचा वागण्याचा असा पद्धत असतं. नॉर्मल बिहेव करा, तुला कळेल चार तारखेला.
त्या शहरात आहेत, शहरात आहेत.
हं? म्हणून सकाळपासून नाही का इतका वास येत होता, मी बाहेर पडल्यानंतर इतका वास येत होता, मी फोन केलं की काय झालं, तर कोणी सांगितलं काही व्हायरस आलेला आहे, कारण खूप घाणेरडा व्हायरस, त्याच्यामधून खूप वास येतं. हं? तर नंतर मला कळालं की ही बाई आलेली आहे, ती शहरामध्ये आलेली आहे, येऊ द्या तिला, फिरू द्या.
आता हैदराबादेत गुन्हा दाखल झालेला आहे, काय कारवाई कारवाई करावी पोलिसांनी असं तुम्हाला म्हणणं?
आता काय हे जे पोलिसांचं काम आहे ते त्यांनी करावा. आता त्यांनी हैदराबादला जाऊन ओवैसी साहेबांच्या बाबतीत बोलली, हं? आता आज आमच्या शहरामध्ये आहे, आज खूप भुकणार, हं? हं? तिच्यासाठीच तिला बोलवण्यात आलेले आहे. काय हे की भाजपमध्ये अशा भुकणारे खूप सारे आहे, हं? ते हैदराबादचे एक आमदार आहे, हं? कुठेतरी आपल्याला पाठायचे आहे भुकण्यासाठी, हं? तर त्यांना पाठवण्यात येते. हं? आता त्याचं जास्त चालत नाही तर हे नवीन तयार करण्यात आलेलं आहे की कुठे जाऊन भाऊ, हं?
बघूयात आता छत्रपती संभाजीनगरमध्ये या शेवटच्या दिवशी कशा पद्धतीनं नेते एकमेकावर हल्लाबोल करतात. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.